आज ज्येष्ठ आज ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर यांची आज जयंती आहे. त्यानिमित्ताने मी तुम्हाला त्यांच्या जीवन कार्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. महाराष्ट्राच्या मातीतील एक महान वैज्ञानिक, ज्यांनी आपल्या बुद्धी आणि कल्पनाशक्तीने ब्रह्मांडाच्या रहस्यांना स्पर्श केला असे डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर हे एक जग जागतिक ख्यातीचे खा ख्यातीचे खगो खगोलशास्त्रज्ञ आणि लेखक होते. एकोणावीस जुलै एकोणावीसशे अडतीस रोजी कोल्हापूर येथे त्यांचा जन्म झाला. एक ते झाला. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये त्यांनी पुणे येथे आंतर विद्यापीठीय खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकी केंद्र आयुका ही स्थापना केली. हे हे केंद्र भारतात खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकीच्या संशोधनासाठी आणि शिक्षणासाठी महत्त्वाचे केंद्र बनले. डॉक्टर नारळीकर केवळ एक मोठे वैज्ञानिक वैज्ञानिक नव्हते, तर एक उत्तम लेखक होते. त्यांचे विज्ञान कथा त्यांचे विज्ञान कथा, विज्ञान विषयक लेखक आणि पुस्तके पुस्तके सर्वसामान्यांना खगोलशास्त्र शास्त्रातील गुंतागुंतीच्या गुंतागुंतीच्या सं संकल्पना सोप्या भाषेत सम समजावून घेण्यास मदत मदत कर करतात. त्यांना त्यांच्या योगदानासाठी अनेक राष्ट्रीय अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित सन्मानित कर करतात सन्मानित करण्यात आले आहे. वीस मे दोन हजार पंचवीस रोजी पुण्यात त्यांचे निधन झाले. ते शहाऐंशी वर्षांचे होते. डॉ डॉक्टर नारळीकरांनी भारताच्या वैज्ञानिक प्रग प्रगतीत प्रगतीत आणि वैज्ञानिक दृष्टिकोन समाजात रुज रुजव रुज रुजवण्यात मोलाचे योगदान दिले. धन्यवाद.